नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख बावीस हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख बारा हजार दोनशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख चोपन्न हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, ज्या पायऱ्या चढून मी वर जातो त्या मी कधी विसरत नाही, पण अन्यायही सहन करणार नाही. पहा, दोन्ही बाजूच्या नगराध्यक्ष उमेदवारांच्या हरकतीवर विनोद बिलावर यांनी मांडलेली भूमिका अनकट. दोन्ही बाजूच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांवर आक्षेप, पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून दोघांचेही अर्ज कायम. विनोद बिलावर यांना ठोठवावे लागणार न्यायदेवतेचे द्वार. चंदगडमध्ये भाजपकडून सुनील काणेकर नगराध्यक्षपदाचे उमेदवार, सर्व सतरा प्रभागांसाठी उमेदवार जाहीर, कमळ फुलवण्याचा निर्धार. चंदगड नगरपंचायतीसाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा. राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस व स्थानिक नेत्यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन. राजर्षी शाहू विकास आघाडी विरुद्ध भाजप, चंदगडची निवडणूक रंगणार. राजा हत्तीच्या आगमनाने पार्ले पाटणे परिसरात भीतीचे वातावरण. भात, ऊस आणि नाचणा पिकाचे मोठे नुकसान, शेतकरी आर्थिक संकटात. वनविभागाचा पंचनामा पूर्ण, हत्ती हुसकावण्यासाठी तातडीच्या उपायांची मागणी. कोल्हापूरमध्ये सनातन प्रभातचा सव्वीसावा वर्धापन दिन उत्साहात. वर्धापन दिनास तीनशे पन्नासहून अधिक वाचक, हितचिंतकांची उपस्थिती. सद्गुरू स्वाती खाडे, समीर दरेकर, सुनील घनवट, अजय केळकर यांचे मार्गदर्शन. राज्यस्तरीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत आर के कॉलेजची चमकदार कामगिरी. क्रॉस कंट्री तीन हजार मीटर चालणे व चार बाय चारशे मीटर रिले खेळाडूंची हरियाणात होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार. नरसिंगराव भुजंगराव पाटील कॉलेजचा क्रीडा महोत्सव उत्साहात. कबड्डी, व्हॉलीबॉल ते धावण्यापर्यंत विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग. खेळ जीवनाची कला शिकवतात, मान्यवरांचे मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.